बातमी आहे राजकीय वर्तुळातून महत्वाची. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा दोन दिवसांचा मुंबई दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये ते विधानसभा निवडणुकांसाठी महत्त्वाच्या बैठका घेऊ शकतात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचं मुंबईमध्ये आगमन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांनी विमानतळावर जात केंद्रीय गृहमंत्र्यांचं स्वागत केलेलं आहे. मुंबईमध्ये ते पोहोचले. दोन दिवसांचा हा त्यांचा दौरा असेल. या दोन दिवसांच्या दौऱ्यामध्ये ते गणपती बाप्पाचं दर्शन तर घेणारच आहेत, पण यासोबतच आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात भाजपाची रणनीती सुद्धा निश्चित होऊ शकते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले. डॅरिल, हा एकूणच दौरा कसा असेल शहांचा?
तेजल, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा आज मुंबईत आगमन झालेलं आहे. दोन दिवसीय मुंबईच्या दौऱ्यावर आहेत Amit Shah. आज आणि उद्या असे दोन दिवस ते मुंबईत आहेत. उद्या ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचसोबत लालबागचा राजा या ठिकाणी बाप्पांचे दर्शन देखील घेणार आहेत. आणि त्यानंतर अशी एक चर्चा आहे की आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात Amit Shah, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात एक बैठक देखील होण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर दोन दिवस Amit Shah हे मुंबईत असणार आहेत. उद्या ते बाप्पांचे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर बैठक देखील होण्याची शक्यता आहे. तेजल,
डॅरिल, गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय महायुतीमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. जागा वाटप म्हणा, एकमेकांचे पक्ष, एकमेकांचे कार्यकर्ते दुसऱ्यांवर आरोप प्रत्यारोप करतायत, या संदर्भात काही चर्चा होऊ शकते का?
नक्की तेजल, जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीचे नेते एकमेकांच्याच पक्षातल्या नेत्यांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो अजून ठरलेला नाही.
जी
याच सर्व बाबींवर उद्या बैठक होण्याची शक्यता आहे आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा होणार हे देखील पाहावं लागेल. तेजल
जी गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीच्या महायुतीत झालेल्या प्रवेशामुळे अनेक वक्तव्य होताना आपण बघतोय. भाजपाचे अनेक कार्यकर्ते नाराज आहेत, नेते नाराज आहेत, अनेक जागांवर यामुळे तिढा निर्माण झालेला आहे. आणि आज बारामतीचा दौरा सोडून अजित पवार हे थेट मुंबईकडे रवाना झालेत. या संदर्भात काही चर्चा होऊ शकते का? अनेकदा असं म्हटलं जातं की महायुतीपासून कदाचित राष्ट्रवादी वेगळी होऊ शकते किंवा भाजपा आणि शिवसेनेला ते नको आहेत, तर या संदर्भात काही चर्चा शक्य आहे का?
तेजल जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे नेते आणि मंत्री तानाजी सावंत यांनी गेले काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं अजित पवारांसंदर्भात आणि एकंदरीत या सर्व संदर्भात उद्या एक बैठक होण्याची शक्यता आहे. नेमकी या बैठकीत काय चर्चा होणार हे पाहावं लागेल, कारण की आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात ही Amit शहांचा हा दौरा महत्त्वपूर्ण ठरला जात आहे. उद्या ते बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर एक बैठक देखील होण्याची शक्यता आहे.
जी
नेमकं उद्याच्या बैठकीत काय चर्चा होणार हे पाहावं लागेल. तेजल.
जी डॅरिल, या सर्व घडामोडींवर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.